आज आपण अ, संभाजीनगर येथील जांभळी या गावी आलो आहोत आणि आज अ, याचं निमित्त असं आहे की आज भव्य असं एक पाच लाखाचं मित्रांनो मैदान पार पडतंय आणि आज या मैदानात नाशिक एक्सप्रेस विराट दाखल झाला आहे. आपण बघू शकता. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी आला या मैदानात आपण?
रात्री आलेलो आहे.
रात्री आलाय.
हो.
अ, कसं काय फाटी वगैरे बघितल्या, कशाच फाटी आज?
आजच काही गेलेलो नाही, आता सुटलो.
बरं. हां.
बघू आता जाऊ.
अ, कसं काय आज विराटचं नियोजन कोणावर आहे काय?
टॉपमध्ये हो.
टॉपमध्ये. अ, मित्रांनो बघू शकता विराट अ, आगमन झालं आहे. अ, आज दु दुसऱ्यामध्ये का आदतमध्ये कसं काय?
दुसऱ्यामध्ये, कारण की तोच दुसरा आहे ना.
दुसऱ्यामध्ये. दुसऱ्यामध्ये.
हो.
ओके. बरं, काय सांगाल आता विराट अ, आपलं नाव केलं आहे भरपूर, काय सांगाल विराटबद्दल?
नाव तर खूप केलं आहे त्यांनी, म्हणजे जेवढी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा नाव जास्त केलेलं आहे.
हम्म, हम्म. नक्कीच. आणि आता दुसरा आहे का विराट?
हो, दुसरा आहे.
बरं. आज मोठं मैदान आहे, मैदानाबद्दल काय सांगाल?
मोठं तर मैदान आहे, पण फक्त गुलालाची आशा आहे आपल्याला. काही नंबर झाला पाहिजे असं नाही, आम्ही गुलाल म्हणूनच येतो. गुलालाची आशा आहे फक्त आपल्याला.
अ, मला वाटतं तुमच्या भागातलं मैदान आहे हे, म्हणजे इकडचं भागातलं जवळचं मैदान दिसतंय.
हो, इकडच्या भागात जवळचं, पहिल्यांदा जवळचं मैदान आलंय विराटला.
बर, अ, नक्कीच अ, आज शंभर टक्के म्हटलं तसं तुम्हाला गुलाल मिळवून देईल ही तुम्हाला शुभेच्छा असेल.
धन्यवाद.
धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय नाव आपलं?
निखिल पवार, लासलगाव.
कुठून आलाय? बरं, कुणाला आणलंय आज?
कोयला.
कोयला. अ, कुणावर पळणार आहे आज काय?
आज तो सरजा इडला औरंगाबाद.
औरंगाबादचा सर्जा इथला. बरं, अ, दुसऱ्यात का आदतमध्ये?
दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये. किती वेळा चिठ्ठी निघाली काय?
पाचव्या.
बरं, बघा मित्रांनो, कोयला अ, या छत्रपती संभाजी जांभळी मैदानात दाखल झाला आहे. दादा शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव योगेश इंगळे.
कुठून आलाय?
बुलढाणा जिल्हा, मेहकर तालुका.
बुलढाणावरून आलाय.
हां.
अ, आज कोणा कोणाला आणलंय?
मल्हार आणला आणि लक्की आणलाय.
मल्हार आणि लकी.
हां.
अ, कसं काय नियोजन आहे दोघांचं?
दोघं घरचीच जूट आहे.
घरचेच जोडी.
हां.
म्हणजे आदत दुसरा असं आहे काय?
हा.
दुसरा कुठला आहे?
हा दुसरा आहे, हा बैल आहे मोठा.
बरं, कितवा गट आहे काय?
आता गट काय ते सेटला माहिती आहे आमच्या काय सांगायचं.
बरोबर, चालेल. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठून आलाय आपण?
आम्ही बुलढाणा मेहकर.
बुलढाणा. कोणाला आणले आज?
आज भुंगा.
भुंगा. अ, कुणावर पळणार आहे आज काय?
आज अं, केदार इंदुरी.
इंदोरी. बरं, आज अ, आदत आहे का?
आदत.
आदतमध्ये पळणार म्हणजे. हं. कितवा गट आहे काय?
दुसरा.
दुसरा गट आहे. बरं, मित्रांनो बघू शकता अ, भुंगा या मैदानात दाखल झाला आहे संभाजीनगरच्या. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
क- काय नाव आपल्या नंदीचं?
बादल शेट एक्कावन्न एक्कावन्न.
कुठून आलाय?
गेवराई, फुलंब्री तालुका.
बरं, कितवा गट आहे आज?
पहिला गट.
पहिला गट आहे. आणि कुणावर पळणार आहे आज?
भीमा आहे.
भीमा. नक्की शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
राम राठोड.
अ, कुठून आलाय?
घनसावंगी.
ब- कुणाला आणले आज?
कबूतर आणलेलं.
कबूतर. अं, कुणावर पळणार आहे आज काय?
हे वामनासोबत मागायचं हे सातव्या गटात.
कितवा गट? सातव्या गटात आहे. चालेल, शुभेच्छा. आदत आहे का?
हो
आदतमध्ये पळणार. शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय नाव नंदीचं आपल्या?
वामन्या.
कुठून आलाय आपण?
धामणगाव, चाळीसगाव.
बरं, कुणावर पळणार आहे आज?
कबूतर सोबत.
कबूतर पळणार, आदतवर पळणार आहे म्हणजे.
आदत.
अं, नक्की शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
सागर वाघमारे.
कुठून आलाय आपण?
कराडावरून.
कराडवरून. आज कोणते नंदी आणलेत?
बलमा आणलाय, किसन आणलाय.
बलमा आणि किसना. अं, कसं काय नियोजन आहे दोघांचं?
नियोजन आता ब एक दुसऱ्याला पाळणार, एक आदतला पाळणार.
कोणावर पळणार आहेत काय?
काही नाव माहीत नाही, शेटनं काय नियोजन केलं.
बरं, किती गट वगैरे काय?
गती काय अजून आलेलीच नाही, ती आता निघतील ती.
बरं, एवढ्या लांबून आलाय, कधी निघाला होता काय?
आम्ही परवा दिवशी निघालो.
परवा दिवशी निघाला होता.
हो.
बरं, आज फाटी बघितल्या, कशीच फाटी?
फाटे बिटे नियोजन अगदी ओकेमध्ये केले त्यांनी.
ओकेमध्ये आहे ना. अं, मित्रांनो बघू शकता कराडावरून अं, नंदी दाखवतात बलमा आणि किसना. तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
वसंत चव्हाण उर्फ लाला,
अं, कुठून आलाय आपण?
घनसावंगी तालुका, जिल्हा जालना.
जालन्यावरून. अं, म्हणजे जवळच असेल तुम्हाला.
जवळ नाही तरी दोनशे दोनशे किलोमीटर.
बरं, दोनशे किलोमीटर. मित्रांनो बघू शकता. आणि काय नाव नंदीचं आपले?
सेवा आणि शंभू.
सेवा. सेवा आणि शंभू. अं, कसं आहे दोघांचं नियोजन काय?
नियोजन घरचा साज आहे. आदत आदतमध्ये गाडी पळणार.
घरचा साज. आदतमध्ये पळणार. कितवा गट आहे काय?
हो. एकोणीसमध्ये कडाला लागली गाडी.
मग कडनं पळणार.
कडानं पळणार, कडाचं पक्के आहेत, त्याचं काय अडचण आहे आहे आहे.
म्हणजे विश्वास नंदीवर दोघांच्यावर आहे. बघा मित्रांनो, मालकाचा विश्वास आहे की कडनं गाडीचं एकोणीस तासाला लागले तरी पण पळणार आहे.
हो, हा काही असो पण कडालाच पळणार.
काय हार असो जीत असो तरी.
चल, हो,
बरं, नक्कीच. अं, बघा मित्रांनो, अं, दादा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार दादा.
काय नाव आपलं?
मयूर उत्तमराव चव्हाण, परभणीहून.
अं, कुठून आलाय आपण? परभणीवरून.
हो.
कुणा कुणाला आणले आज?
तीन बैल आहेत आपले.
काय नाव आहे याचं?
याचं सोम्या आहे.
हां, सोम्या.
सोम्या.
ह्याचं?
चित्रे आहे.
चित्र आणि बरं, कसं काय नियोजन आहे तिघांचं?
देवा. नियोजन चांगले आहे, चांगल्या प्रकारे.
कुणावर पळणार आहेत काय?
विद्युत पण आहे.
ही दोघं जण पळणार आहेत का?
हो.
बरं, किती गट आहे काय?
गट क्रमांक चौदा आहे, पंधरा आहे.
पंधरा. बरोबर, चालेल चालेल. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
शुभम जाधव, चाळीसगाव.
कुठून आलाय? चाळीसगाववरून. कुणाला आणले आज?
हे चाळीसगावहून बेलखडावरून.
काय नाव आहे याचं?
वादळ.
वादळ. आज कुणावर पळणार आहे वादळ?
वादळ सत्तर. वादळ बजरंग.
बजरंग. कितवा गट आहे आज?
हां, दुसरा.
दुसऱ्या गटातच का?
हां, शुभेच्छा.
बरोबर. शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार म्हटलं. काय नाव आहे याचं? लखन. लखन आज कोणावर पळणार आहे?
आज अं, बापू आंबेकर वडकीचा मैदान, बापू आंबेकरचा बैल पळणार आहे.
कुठला?
पुण्याचा.
बर, अं, मोठं नियोजन आहे म्हणजे आज. किती गट आहे लखनचं?
लखनचं अजून गट करून थोड्या वेळात.
बरं बरं, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
का काय नाव नंदीचं आपल्या?
भारत.
भारत. अं, कुठून आलाय आपण?
रडगाववाडी, घनस तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
कुठं आलाय? बरं, कुणावर आहे नियोजन?
नियोजन घनसावंगीचाच आहे आपला शिव म्हणून चव्वेचाळीस.
बरं, चालेल, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय नाव आपलं?
प्यारेलाल राजपूत,
अं, कुठून आलाय आपण?
भोकरदन तालुका.
भोकरदन तालुका म्हणजे स- संभाजीनगरच का?
हो, नाही, जालना.
बरं, जालना.
जालना जालना.
बरं, लांबचा प्रवास.
हो.
कुणाला घेऊन आलाय आज आपण?
अं, तांडव.
तांडव.
हां.
आणि तो नंदी?
अं, तो सूर्या.
सूर्या.
हां.
अं, जोडी घरचा साध आणलाय का?
हो, कसं
मग पळणार कसं काय नियोजन आहे आज काय?
पळणार, सोन्यामध्ये पळणार.
सोन्यामध्ये आदतमध्ये पळणार आहे का?
हो. हा जात.
बरं, तांडव आदतमध्ये पळणार आहे. किती गट आहे का आज?
दोन नंबर गटात.
दोन नंबर गटातच,
हो, तास नंबर आठ.
तास नंबर आठ.
हो.
अं, बघा मित्रांनो, तांडव देखील या संभाजीनगरच्या जांभळी येथील मैदानात दाखल झाला आहे. दादा, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
दीपक सपकाळ.
कुठून आलाय आपण?
आम्ही जळगाव सपकाळ, भोकरदन.
बरं, अं, कुणाला आणले आज आपण?
हा, तेजा.
तेजा. आज कुणाबरोबर नियोजन तेजाचं?
तेजाचा या सूर्याबरोबर.
सूर्याबरोबर.
हा.
कितवा गट?
नवीन खरेदी कालची.
नवीन खरेदी आहे का? कित बर.
हा, पाच लाख एकावन्न हजार. हा, काल तिसरा नंबर याला शंकरपटात.
मित्रांनो, बर, म्हणजे आज अं, चांगलं, म्हणजे काल चांगल्या ह्याच्यात उतरलाय आज, म्हणजे थोडक्यात नवीन खरेदी करून.
हा. हा हा हा.
काय वाटतंय आज मैदान बघून?
मैदान बघून असं वाटतं काहीतरी व्हायला पाहिजे, होईल अशी.
बरं, कितवा गट आहे आज?
आमचा तेवीस वागत.
तेवीसवा गट आहे.
हा.
बरं, चालेल, नक्कीच अं, नवीन खरेदी आहे, नवीन खरेदी पहिला गुलाल तुम्हाला देईल, हीच तुम्हाला शुभेच्छा.
हा. हा.
धन्यवाद. मित्रांनो, अं, बघू शकता हिंदकेसरी बाजी गु- शार्दूल ग्रुप तळेगाव यांची धावण सुद्धा आली आहे आणि प्रसिद्ध सुट्टी मेकर आहेत सागरदादा आणि निखिल दादा. नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता?
रात्री अकरा वाजता.
एवढ्या लांबून आपण आलोय, कसं वाटतंय आज काय एकंदरीत?
हा, मोठं मैदान आहे.
बरं आहे, मोठं मैदान आहे.
मोठं मैदान आहे आज, मोठ्या गाड्या असतील सगळ्या तुमच्याकडे.
हो.
हो, पहिल्यांदाच आलो इकडं. दुसरी दुसरी वेळ दुसरी वेळ.
पहिल्यांदाच ह्या टायमिंगला, दुसरी वेळ आहे का?
एकदा सर्जा घेऊन आलेलो.
बरं, अं, कसं वाटतं या साईडला येऊन काय?
काय आत्ता तर आलोय बाहेर, आता बघू.
बरं बरं, चालेल चालेल. अं, मित्रांनो बघू शकता, अं, दोघे सुट्टीच्या चपल ते आपल्याला भेटले आहेत. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
अं, मित्रांनो बघू शकता आपण, अं, शाकीरभाई सुद्धा आले.
ऐसा ऐसा मॅच बांधाय. बांधायचं.
नमस्कार. <laughs>
ए, किधर?